नवेगाव नागझिरा व्याघ्र राखीव क्षेत्र गोंदिया. वन्यजीव सप्ताह दिनांक एक ते सात ऑक्टोबर पर्यंत सप्ताहाचे आयोजन केले आहे. यामध्ये वने व वन्यजीवांचे संरक्षण व संवर्धन करण्याकरता गावागावात जाऊन जनजागृती करण्याचे काम सुरू केले. अशाच प्रकारे कोसमतोंडी येथील क्षेत्रसहाय्यक कार्यालयाच्या माध्यमातून आज दिनांक तीन ऑक्टोबरला जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा धानोरी येथे वन्यजीव सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात गावातील सरपंच, उपसरपंच, समितीचे अध्यक्ष, शिक्षक वर्ग व विद्यार्थी वर्गांनी या मोहिमेस सहभाग घेतला होती. सर्वप्रथम विद्यार्थ्यांनी गावात प्रभात फेरी काढून जंगल वाचवा, प्राणी वाचवा अशा प्रकारचे नारे देऊन गावांमध्ये जनजागृती केली. त्याचबरोबर निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा असे स्पर्धेचे आयोजन शाळेत करण्यात आले होते. हे कार्यक्रम पियुषा जगताप मॅडम क्षेत्र संचालक नवेगाव नागझिरा, प्रीतमसिंग कोडापे उपसंचालक, लांडगे साहेब, ए व्ही लांबट मॅडम वनपरिक्षेत्र अधिकारी नागझिरा यांच्या मार्गदर्शनाखाली एस जी पारधी वनपाल Kosmatondi, P K Shende, V K Pardhi, S P Pache, गावातील सरपंच चेतना पटले, पोलीस पाटील पुष्पा पटले, ईडीसी अध्यक्ष भामराज येळे, शाळा व्यवस्थापन अध्यक्ष हेमराज बिसेन, उपाध्यक्ष सत्येंद्र चौधरी, चोपलाल बिसेन, वामन पटले, मुख्याध्यापक जी के काशीवार, सहाय्यक शिक्षक तपेस टेंभरे, जयंतकुमार मडकाम, हेमंत वैद्य. अशा प्रकारे जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा धानोरी येथे वन्यजीव सप्ताह साजरा करण्यात आला.
ऑक्टोबरपर्यंत जे वन्यजीव सप्ताह चालू आहे, याविषयी काय सांगणार सर आपण?
अ, एक ते सात ऑक्टोंबर वन्यजीव सप्ताह अ, हे आपल्या अ, नवेगाव नागझिरा अभयारण्याअंतर्गत, टायगर रिझर्व अंतर्गत अ, आपण आपल्या अ, प्रत्येक अ, जंगल क्षेत्रा अ, लगतच्या गावामध्ये आपण एक जनजागृती कार्यक्रम म्हणून घेत आहोत आणि त्या कार्यक्रमासाठी आपण त्या गावचे अ, सरपंच साहेब, अ, ग्राम परिस्थिती विकास समितीचे अध्यक्ष साहेब, शाळा समितीचे अध्यक्ष साहेब आणि विद्यार्थ्यांच्या माध्यमातून वन्य प्राणी वाचवा, जंगल वाचवा याबाबत अ, संदेश देऊन जनजागृती करण्यात येत आहे.
धन्यवाद.